नमस्कार मित्रांनो, आज मैदान पार पडत आहे बरड या ठिकाणी आणि या बैलगाडा क्षेत्रातले एक मोठं नाव, या बैलगाडा क्षेत्रातील देव माणूस विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांना आज एक्कावन्न हजार रुपये एवढं मोठं बक्षीस कुणी पुकारले? सगळ्या महाराष्ट्राला चर्चा चालू आहे, कारण की ती गाडी तशीच पद्धतीनं त्यांनी पळवलेली आहे आणि त्या गाडी एक साधी सुधी गाडी नाही, ती एक टॉपची गाडी पळवली आणि टॉपचाच बैल पळालाय त्या गा त्यांनी पळवलाय आणि नक्कीच आज ही गाडी शंभर टक्के गुलालामध्ये असेल. आणि असा हा सगळ्यांचा लाडका गट क्रमांक एकोणतीस मध्ये गाडी धावलेली आहे. तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी पंचम हिंद केसरी वेगाचा शेवट सर्जा पैलवान अभिजित भैया पवार, आपले सगळे सगळ्यांचे लाडके स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांच्या नावाने हा विठ्ठल नानांचा लाडका बैल पळालाय सर्जा. आणि सर्जा आज सर्जा डोळ्याचं पारणच फेडलंस रे आज सर्जा तू, आणि तुला आज गुलाल घ्यावाच लागेल, तुझ्या फॅनसाठी घ्यावं लागेल, विठ्ठल नानांसाठी घ्यावं लागेल, अभिजित भैयांसाठी घ्यावं लागेल, सरांसाठी घ्यावं लागेल, तुला आज गुलाल हा घ्यावाच लागेल. कारण की आज विठ्ठल नानांना आपल्या सगळ्या महाराष्ट्राचे लाडके, सगळ्यांचे लाडके विठ्ठल ड्रायव्हर बुतकर कुणी दिलेत एक्कावन्न हजार रुपये? ज्यावेळेस गट पुकारला सगळे असं अचंबित झालो, ऐकायला थोडंसं कमी आलं की काय म्हटलं, परत ना रिपीट बघावं, नाही खरंच आहे एक्कावन्न हजार रुपये. कारण की ह्या या जोडीवरती सगळ्यांचं प्रेम आहे, या सर्जा आणि विठ्ठल नानांच्या जोडीवरती सबंध महाराष्ट्राचं प्रेम आहे. जसं आपण बकासूरवरती प्रेम करतो, मथुरवरती प्रेम करतो, सर्जावरती प्रेम करणारे सुद्धा खूप आहेत बरं का. आणि नक्कीच आज आज खरंच आनंद आनंद झाला. सर्जा हारला तरी चालेल, नाना गाडीवरती पाहिजेत. खूप अटूट नातं आहे त्या दोघांचं. आणि नक्कीच आज सर्जा गट क्रमांक सहा मधून पळाला. शाहिद भाई मुलानी नाते पुते हॉटेल सागर यांचा एक टॉपचा वेगाचा शेवट म्हणा त्याला, आता सचिन पळालाय. सचिन आणि वेगाचा शेवट सर्जा आज जोडी टॉपनं पळाली. काय स्पीड आहे गाडीनं पकडला, काय ग्रीप पकडला आणि शंभर टक्के आज गुलालामध्ये असेल हाच वेगाचा शेवट चाल सर्जा. परंतु बघूया आज विठ्ठल नानांना कुणी पुकारले, कुणी नक्की कुणी, सगळ्यांना उत्सुकता लागली आहे. नाव घेतोय आपण कुमारी सानिका संदीप कारंडे, सोमंथळे गावचे आहेत ते, आणि त्यांनी एक्कावन्न हजार रुपयाचं बक्षीस जे आहे ते विठ्ठल नानांना पुकारलेलं आहे. का पुकारले? अहो माणसांचं प्रेम विठ्ठल नानांच्या वरती आहे, सर्जाच्या वरती आहे. आणि नक्कीच ही जोडी जेव्हा जेव्हा आली जोत्यात तेव्हा तेव्हा गुलालच मिळवलाय. संबंध महाराष्ट्राच्या डोळ्यामध्ये पाणी चाललेलं आहे. आणि नक्कीच आज ही जोडी नानांची आणि आपल्या सर्जाची जोडी खूप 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 म्हणजे खूप खूप धन्यवाद देतो, मनापासून हात जोडतो आज कुमारी सानिका संदीप कारंडे सोमंतळे यांना त्यांच्या नावाने आज त्यांनी बक्षीस पुकारलं. त्यांनी आज विठ्ठल नानांच्या नावाने खूप खूप धन्यवाद, कारण की ही जोडी महाराष्ट्राला बघायची होती. सर्जाचा पळ काय आहे माहीत आहे सगळ्या महाराष्ट्राला, विठ्ठल नानांना माहीत आहे सर्जाची खान खून, सर्जाला कुठे कसा पळवायचा, सर्जाला कडेपासून कसा आणायचा, खालनं तळातनं, सर्जाला मध्ये आला की कसा चालवायचा, सर्जाला तोंडाला आला की कसा चालवायचा, विठ्ठल नानांना माहीत आहे. विठ्ठल नानांनी ट्रेन केलाय त्याला, विठ्ठल नाना गुरु आहे त्याचे. आणि नक्कीच हीच जोडी आज मैदानामध्ये सगळ्या महाराष्ट्राला दिसली आणि ही जोडीनं आज डोळ्याचं पारणं पेटलं. आणि सचिननं साथ द्यावी आज, शाहिदभाई मुलानी नातेपुते यांच्या सचिनने आज जर साथ दिली तर शंभर टक्के आज हा गुलाल शंभर टक्के असेल. सेमीला आता कुणीही येऊ द्या, नक्कीच बघूया सर्जा काय कमाल करतोय. आणि नाना त्यांचा अनुभव पूर्णपणे झोकणार आहेत या मैदानामध्ये, कारण की त्यांना माहिती आहे की सगळ्या महाराष्ट्राचा लाडका बैल सर्जा आणि विठ्ठल नाना हे जेव्हा जेव्हा आलेत फॅनसाठी पळालेत, लोकांसाठी नानांनी सर्जाची गाडी चालवली आणि सर्जाचं प्रेम नानांच्या वरती आहे, नानांचं प्रेम सर्जावरती आहे. आणि नक्कीच नाना आज आपल्याला नाराज करणार नाहीत. नाना आहेत नाना आणि नाना आज करूनच दाखवतील. आज गुलाल आपल्याला पाहिजे सर्जाचा, आपल्याला एक नंबरची अपेक्षा नाही, आपल्याला सर्जाला गुलाल पाहिजे. सर्जा खूप दिवस झाले गुलालासाठी संघर्ष करतोय. आता कोरेगावचं मैदान झालं, तिथं क्वार्टर फायनलला सर्जा काय पळाला नाही, परंतु गाडी गुलालच पाहत होती. दुसऱ्या प- त्या बैलाला दुर्- दुर्गा नावाच्या बैलाला पायाला थोडीशी लागलेलं, त्याच्यामुळे क्वार्टर फायनलला सर्जा पाळला होता. परंतु सर्जा आज फायनलमध्ये पाहिजे. आज सगळे टॉपचे आहेत. सर्जाला खूप साऱ्या शुभेच्छा आणि विठ्ठल नानांना सुद्धा खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.